नमस्कार मंडळी, भरपूर दिवसांनी तुमच्यासमोर येत आहे व्हिडिओच्या माध्यमातून. गावी इलय मी शिमग्यासाठी. काल सत्तावीस तारखेक इलय गावी मँगलोर एक्सप्रेसनी. आणि सकाळी साडेआठपर्यंत मी घरी इलय. काल कालच्या दिवसमध्ये काय शूट नाही केलं आहे. आज गेलेलं सकाळी मुळ्यांका मुळे काढू गेलेले म्हणजे शिंपल्या आपल्या खाडीमध्ये. त्याच्यानंतर आता पा पाठीमागे चालू आहे शिंपल्याचं साफ करणे. शिंपल्या कशा प्रकारे साफ करतात त्याचा आपण रेसिपी ब्लॉग बघणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर काय होतं आहे आपल्या दिवसभरामध्ये ते बघू. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि शिमगा चालू झाला आहे, साडेदहा नंतर हा कार्यक्रम आपला चालू होतो आपल्या मांडावरती. त्याचे पण व्हिडिओ आपल्याला येतील लवकरच, एक एक दिवस आड करून येतील व्हिडिओज आपल्याला. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पाठीमागे आई बसली आहे, बघूया जाऊन काय चालू आहे. शिंपल्या साफ करण्याचं काम चालू आहे, चला जाऊया. हे बघा, हे घळत तर आम्ही मुळे आणलो जाऊन.
कोणा सांगतो आपण
तुका सांगतोय मी. हे बघा, हे मुळे आहेत, आई साफ करता मुळे आहे. ही एक शिपी करूची हा, आणि ह्या कालवण.
हो एक शिपी तीस घालून
हे बघा, हे मुळे ठेवलेले,
कोणा दाखवतो
एवढे सारे मुळे आहेत, लाळी मुळे.
बनवता बनव.
हम्म पाचवी झाली नाही ना आपली रेसिपी?
कच्ची नाही झाली.
असं बघूया चला रेसिपी आपण.
डिलीट.
आता इकडे बघा, इकडे मुरे मुळे करलायचं काम चालू आहे. हे बघा,
एक शिपी
एक शिपीसाठी कशा प्रकारे करायला करायला त्याचं बघा.
हे असे घालायचे, असे काढायची आणि हे बघ, हे असे हे आलं.
बघा परत दाखवू एक.
हे बघ, असा असा उचलला आणि असा करायचा आणि हे बघ, हे टोकाय ना आणि
हे मुळ्यात हां मासूट काढायचं.
आला. हे बघ,
हम्म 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 ज्या महाग भेटा ते यायला. जर मुंबईत न्यायला गेलं तर राहणार नाही ना?
दुसरं नाही राहते पण ते नाही हे होत, सगळ्यांच्या हात पडलं नाही लगेच दुसऱ्या दिवशी उघडतं ते.
हम्म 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 हां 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 आणि आता उन्हाळा पण आहे वरून.
हम्म. हे असे हे करून मसाल्यात परतून घेऊन जायचे मुंबईत.
हम्म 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 म्हणजे सु सुक सुकं मांस असतं ना, सुकं मांस ते कशा प्रकारे भेटतं तरी साधारण रेट काय असतो त्याचा?
ते दोन हजार रुपये काहीतरी आहे. किलो.
पोळी ना?
हा किलो.
दोन हजार रुपये किलो.
किलो. काय रे काय काय करलंच नाही.
असं. आणि काटवणी पण पडते खाली मुळ्यामधलं.
ते काटवणे गाळून घ्यायचं. चांगले पहिले मुळे धुवायचे.
त्याची आपली
होत असत.
एक शिपी आपल्याला बनवायची ना याची, आणि ह्याची सारासाठी.
हम्म. ते सारासाठी हे काढून ठेवतात मास्टर त्याच्यातले आणि त्या काटवणे
आज शुक्रवार आहे. चला बघूया थोड्या वेळाने रेसिपी. राय चार मुळे राहिले तिकडे, त्यानंतर रेसिपी बघूया आपण. ह्याचं सगळं काटवणी गेलेलं आहे ह्याच्यामध्ये, आता काढायचं आहे त्याच्यामध्ये.
ते काढला त्याच्यात.
आता पडलं पडलं आहे थोडंसं, ते बघू. असं साधारण आता आम्ही ना तीन तास गेलेलो.
हो दे थोडी थोडी.
सकाळी सहाचं पाणी जरा ओट ओटत होतं खाली. सहा वाजता गेलेलो, आता नऊ साडेनऊ वाजता घरी आलो. पाणी भरत होतं. त्याच्यामध्ये आम्ही एक घमेल मुळे काढले आहे बघा. दोघं जण, दोन तीन जणं गेलेलो, तीन जणं. एक घमेल मुळे काढले. आता ह्याची आपण रेसिपी बघायची आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. एक शिपी आणि
सार मुळ्याचा.
मुळ्याचा सार. चला बघूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी आता आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे. आता आपण काय करतोय काकी?
मुळ्याचं सार.
मुळ्याचा सार करतोय आपण. ओके, इकडे आपण मुळे घेतलेले आहेत. हे मुळे आपण एक शिपी करणार आहोत. इकडे फोडणी पडते मुळे मुळ्याच्या साराची, शिंपल्यांच्या म्हणजे. बघा इकडे वाट वाटप आहे. वाटप कसला केलं आहे?
खोबरा, कांदा, लसूण
खोबरं, कांदा, लसूण आणि आपला हा आपला स्पेशल कोळंबकरांचा मच्छी मसाला, बरोबर ना?
मुळ्याचे आणि मसाला आपला मच्छीचा. हो. हम्म.
ओके, हे बघा अशा प्रकारे हा कलर आहे. इकडे इकडे वाटप झालेलं आहे सारचं. वाटप टाकते.
हो हे भाजलं ना.
हा टाक. किती किती खोबरं घेतलं आहे?
एक नारळ.
एक नारळ अख्खा आणि कांदा,
हो. कांदा आहे टाकला.
कांदा एक कांदा टोमॅटो.
टोमॅटो आणि लसूण चार
ओके, मग काय भाकरी करणार आहे की काय करणार आहे? चपाती, तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकरी. हो.
ओके,
हे असू दे हवा नंतर हा
ते आपल्याला हवं आहे का? हे काय काटवणी, मग शिंपल्यांच्या आतमधलं पाणी ना?
हे आता काटवणी. पाणी नाही टाकायचा कारण काटवणी आपण टाकणार ना याच्यात.
ओके, हां. मग काटवणीमुळे चव येते का जास्त?
हो.
हे बघ, गाळून घेतलेला गाठवणी.
ओके, गाळून घेतलेला काटवणी आहे, त्याच्यामध्ये आपल्याला शिजवायचं आहे.
हम्म.
ते वाटप शिजेपर्यंत वेळ लागेल ना?
हो, याला उकळी आली की आपण हे मग माष्टाची ही टाकायची.
मासे टाकायची आहेत.
हो.
ओके. आणि हे टा टा कांदा टॅमॅटोमध्ये करणार आहे ना?
हो, कांदा टोमॅटो आणि वाटप थोडं टाकायचे.
ओके.
आपण एवढे सगळे खाऊ.
कोकमांशिवाय आमचं जेवण होतच नाही ना.
<laughs>
<laughs> कोकम ही लागतातच आपल्याला. कोकम, नारळ एक,
नारळच लय लागतात आपल्या रे बाबा.
कोकम पण टाकून घेतलेली आहेत. आता चवीपुरतं मीठ, तर मला मीठ हवं तेवढं तुम्ही टाकू शकतात.
चवीनुसार मीठ. आता ह्याला
असं
जरा दळा भात द्यायला बाजू कारण कवळल्या.
तू आणि निकिता घेऊन जावा.
नाही ते आपली परंपराच आहे ना, पाणी टाकून सगळं.
मिक्सरचा
<laughs> ते काय जाणार नाही.
अजून घट आहे बघ, ब्रेड एवढा घट तर लागतोच आहे बघ.
हां हां
अजून ते उकळी येणार ना ते.
हां. आता हे पण बनवून घेते का साईडला?
ह्याला मिक्सर हा वाटप काढूचा त्याचा भाजका थोडासा काढतोय, जास्त नाही.
ओके. तो कांदा कशाला ठेवला कांदा
कुठला तो ह्याच्यासाठी एक शिपीसाठी.
एक शिपीसाठी ना?
हो, निकितान तो कापून ठेवला ना.
ओके. हां हां हां. आतमध्ये वाटप शिजेपर्यंत टाईम लागेल. थोडा वेळ आलो आहे बाहेर, तुम्हाला आजूबाजूचा निसर्ग दाखवतो आपल्या घरा आजूबाजूचा. आता मी दरवाज्यावरती उभा आहे, चला जातो, तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा आमचा निसर्ग आणि झाडं. हा आहे आपल्या आजूबाजूचा निसर्ग. पूर्ण हिरवेगार झाडं आहेत इकडे. ही आमची तुळस आहे. सगळी जास्वंदीची फुलं असून जास्वंदी आहे, कढीपत्ता आहे, माड आहेत, रतांब्याचे कोकमाची झाडं आहेत. इकडे सगळे माड आहेत चारी साईडला. पाठी सुपारी आहे, ती सुपारी आहे तिकडे. माड आहे, फणस आहे, त्या सगळे आजूबाजू सगळे माडाची झाडं आहेत. तिकडे बघा काय चालू आहे. गाई आल्यात, गाई बैल तिकडे. आणि समोर ना खाडी आहे, ती बघा तिकडे. आताच आम्ही तिकडे मुळे काढायला गेलो त्या खाडीमध्ये, पुढून रस्ता आहे. तर तुम्ही आधीचे व्हिडिओ जर बघितला असाल ना माझे तर तुम्हाला समजेल. पुढे आहेत जायला रस्ता, ती खाडी आहे समोर. आणि सगळं हा चिपी एरिया आहे. हे पण सम ह्याच्या पुढे ना चिपीची झाडं आहेत. आणि खाली आमचे ना खेकड्याचे बिळं वगैरे आहेत मोठी मोठी. इकडे ना खेकडे वगैरे पकडले जातात रात्रीच्या वेळी, जेव्हा अमावस्या का पौर्णिमा असेल तेव्हा असं काहीतरी आहे त्याचं. मला पण एक्झॅक्टली माहिती नाही, पण तुम्हाला नक्की दाखवेन पुढच्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये. अशा प्रकारे सर्व झाडे समोर.
हिरवागार जंगल आहे. असं सुंदर दृश्य वाटतं ना सकाळचं उजाडतानाचं. आणि धुकं पडतं ना जेव्हा आणि पाऊस वगैरे लागतो ना, तेव्हा काय भारी सीन दिसतो. पाऊस येतोय समोरून, असं जातो ह्या साईडला वारा वगैरे. आपण व्हाळात पण जाऊया, व्हाळातला पण व्हिडिओ दाखवूया तुम्हाला जाऊन. चला जाऊया आतमध्ये. आता एक शिपीचं हे चालू आहे आपलं, एक शिपीची प्रोसेस चालू आहे. चला जाऊया, दाखवतो तुम्हाला एक शिपी कशा प्रकारे करतात. उकळी आली आहे ना साराला?
हम्म.
ओके,
आपण आता ही माष्ट टाकायची.
मासे ना. हम्म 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 हम्म.
चांगला शिजला. मासे पण अशी उकळी इली काय मग नंतर टाकायचे.
हां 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 हां.
चांगले शिजते बघा. झाला. आता एका चांगला शिजू दे.
हम्म हम्म हम्म. साधारण किती वेळ लागेल मा मासे शिजायला?
मोठी माष्ट आहेत ना, त्याच्यामुळे दहा वीस मिनिटात तरी होऊ दे. नाही नाही पंधरा मिनिटात तरी लागू देत.
हां हां. हम्म हम्म हम्म.
चांगला उकळू दे त्याका.
दुसऱ्या साईडला आपल्याला हे एक शिपीचं वाटप चालू आहे तिकडे.
हम्म.
भाजका वाटप आहे ना?
बाजका वाटा खोबरा बाजका.
खोबरं भाजका वाटप चालू आहे इकडे. बघूया थोड्या वेळाने. चला जाऊया आता बाहेर. इकडे आता दुसऱ्या साईडला आपलं एक शिपीचं फोडणी देण्याचं काम चालू आहे. इकडे आहे कांदा टाकलेला आहे, कांदा, तेल, कढीपत्ता. आता आतमध्ये आलोय. आता इकडे आपलं एक शिपीचं रेसिपी चालू आहे. इकडे वाटप घेतलेलं आहे, मसाले आहेत, कांदा होतोय तिकडे शिजतोय कांदा, कढीपत्ता. दुसऱ्या साईडला आपलं कालवण सार शिजतंय, शिजलेलं आहे, म्हणजे आपलं हे आलेलं आहे, शिजलेलं आहे सार
सार. झालं.
झालं ना, मुळेचा सार.
हम्म.
आणि इकडे एक शिपी मुळे सुक्क. बघूया चला, कांदा शिजतोय तोपर्यंत वाट बघूया आपण.
कांदा थोडा हे झाला काय मग टोमॅटो टाकूया.
कांदा आणि टोमॅटो.
थोडंसं जरा
ओके,
टोमॅटो.
हे बघा, हेच ते आहे सोनं जे मुंबईत भेटत नाही, ताजं ताजं सोनं. तसे आम्ही गेलो इकडे भाऊच्या धक्क्याला, एका पिशवीमध्ये चार कालवं होती बांधलेली, पन्नासला चार. पण ती कधीची असतील, कुठली कालवं असतील, काय असतील काय माहिती.
टोमॅटो.
टॅमॅटो टाकलेला आहे असं. मुळे पण होते ह्याचे गोणीसारखा, ते बोरं कशी बांधतात पिशव्यांमध्ये तसे मुळे पण बांधलेले. कुठले मुळे होते काय होते काय माहिती. असं काय टाकलंय? आलं लसूणची पेस्ट,
आलं लसूण पेस्ट.
आलं लसूण पेस्ट. कांदा शिजतोय तिकडे तोपर्यंत.
हम्म. आता मसाला जरा पेस्ट हे होऊ दे.
मसाला आपला घरगुती मसाला ना.
हम्म. जरा जरा गरम मसाले कमी पडले ना म्हणून ते दुसरे टाकले.
हम्म हम्म हम्म.
तिखट नाही मसाले.
घरगुती मालवणी मसाला आपल्या आपल्या चवीनुसार टाकायचा आहे. हे कधी पडत्याची वाट बघतोय.
काय
शिंपल्या
फोडणीतच नंतर आपण चवीनुसार.
मीठ टाकते फोडणीमध्ये.
हां
ओके, मीठ घेतले, वाटप आहे कांदा खोबऱ्याचं, भाजलेला कांदा खोबरा आहे,
हां ह्याच्यातच थोडं फोडणीतच
वाटप.
आता एका तेल सुटेपर्यंत जरा परतायचं आणि मग ते माष्टावर टाकायचे आणि मग एक शिपी टाकायची याच्यात.
असंच खायला हवं ते चपातीसोबत.
काय हे खा.
शिजलं तर आहे, मग शिजलं तर आहे, फक्त तिखट लागेल.
आता कोकम टाकायचं याच्यात. कोकम टाकला का झाला. कोकम टाकला की झाला.
कढीपत्ता टाकायचा आहे.
कढीपत्ता टाकला ना, हे कोथिंबीर टाकायचं आहे.
हां तेच कोथिंबीर, सॉरी
थांब जरा, हे जरा वाटप भाजून जरा.
कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर.
कोथिंबीर मी फोडणीतच टाकते, कारण नंतर ना तो काढून टाकता परत मी.
आता फायनली मुळ्यांची बारी आलेली आहे.
हे धुतलेले आहेत पाण्यातून परत काढलेले.
हम्म, हम्म, हम्म. आता मुळे गेलेले आहेत आपले एक शिपी होण्यासाठी. मस्त ढवळायचे आहेत, एकजीव करायचा आहे.
हम्म.
त्यानंतर खायला मोकळे. पंधरा वीस मिनिटानंतर शिजल्यानंतर असे थोडी कोण खाणार आहे.
ए शिजू, हा शिजल्यावर चांगले शिजूक नको.
मस्तपैकी सगळं लागलेलं आहे त्याला.
आता कोकम
कोकमा रवली आहेत ना. तिकडे बघा सार दाखवा का की जरा सार ते वर कर, हे कर माशाकडे जरा वर.
झालंय.
हां अरे असं शिजली आहेत. एक शेपी आणि कोकम,
हात कापून धुवून करून.
कोकमा टाकायचे आहेत. मग साधारण पंधरा वीस मिनिटं झाकण द्यायचं असेल ना.
हा ते पाणी टाकू का थोडं अजून त्याच्यात? काटवणी नाही, काटवणी सारा टाकला ना सगळा.
हां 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 हां
हे काय मिक्सरचं हे आहे ना, अथर्व का रस लागत थोडं ना.
अरे हा वाटप. हम्म, हम्म, हम्म. तोंडाला पाणी सुटलं असेल बघणाऱ्यांच्या, माझ्या पण सुटलंय करणाऱ्यांच्या. चला त्या
त्यात पाणी टाकायचं आता थोडा शिजू का,
पाणी टाकायचं, थोड्या झाकण देऊया आणि रेडी होईल आपला. जाऊ दे, आता आपण पुढे बघूया पुढे काय काय होत आहे.
नंतर कोथिंबीर परत.
चला नंतर आपण टेस्ट करून दाखवूया आपण. यस, एक शिपीचं सुकलेलं आपली बघा, सुंदर वास घमघमी सुटलेला आहे.
झालं हे संध्याकाळी
चला आता बघूया आपलं हे आजच्या दिवसभरामध्ये आपलं काय होतं आहे. रेसिपी जरा तुम्हाला दाखवली मी.
हो, झाले, संपले.
तर मंडळी दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा एक वाजलेला आहे, जेवणाची वेळ झाली आहे. आता आपल्यासमोर आहे जे आपण मगाशी रेसिपी बनवली ना, एक शिपी मुळ्याची आणि सार आणि भाकरी तांदळाची. तर आपण चला आता आपण जेवायला बसूया. पुढे बघूया काय काय होतं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. खूप काय काय बघायचं आहे आपल्याला या सात आठ दिवसांमध्ये येणाऱ्या. चला बसतो आता जेवायला मी, संध्याकाळी भेटू. बघूया आता कुठे दुसरा ब्लॉग होत असेल तर, कंटेंट जर भेटत असेल आपल्याला संध्याकाळी व्हाळावरती जाऊ आपण, व्हाळा दाखवू तुम्हाला आणि समोरची आपली खाडी, खाडीचा व्ह्यू वगैरे दाखवू. आपल्या रात्री मांडावरती वगैरे जायचं आहे. हा जर व्हिडिओ शॉर्ट होत असेल ना तर मी तुम्हाला कालचे किंवा परवाचे जे आमचे आमच्याकडे जो सोंगा होतात किंवा जे आमच्याकडे शिमगा उत्सव खेळायला खेळायला जातो ना, ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवीन या एंडला या व्हिडिओच्या. चला बघूया आता आता शिमग्याची व्हिडिओ कंटिन्यू करतो इकडून. चला जर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्या आधीपर्यंत पोहोचतील. आता येणाऱ्या या सात दिवसामध्ये काय काय होतं आहे आपल्या गावी, कुठे कुठे आपण जातोय, कुठले कुठे शिमगा उत्सव आपण बघतोय, सगळं आपण आजच्या म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये बघू. चला आज तर आपली एक रेसिपी व्हिडिओ झालेला आहे मुळ्यांचा, शिंपल्यांचा. चला आता मी जेवायला बसतो, तुम्ही पण जेवा. चला आता मी तुमची रजा घेतो. धन्यवाद आणि असेच व्हिडिओ बघत राहा आपल्या कोकणातले देवगड सिंधुदुर्ग. धन्यवाद.
जेवत असतील, आता बसले असणार.
हं. हो. जेवणार बोलती.
खा ना पटापटे, असं आंबो खातात.
किंवा
अरे यार, आज पण फोटो नाही काढला.
काढा ना, काढतो तिकडे ते पाठवू.
रे बा श्रृंगार कान्हा करिता रे बा श्रृंगार. बावट्यांचा भडीमार दिंडी बावट्यांचा भडीमार भडीमार दिंडी बावट्यांचा भडीमार. कोलाऱ्याचा झंकार पायी कोलाऱ्याचा झंकार पायी कोलाऱ्याचा झंकार. ऐसा सिंगार.
करोनी काय नाना परी, ऐसा शिंगार करोनी काय नाना परी, ऐसा शिंगार करोनी काय नाना परी, ऐसा शिंगार करोनी काय नाना.